कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील तापमानातील वाढ कायम आहे. किमान तापमानातही वाढ होतीये. राज्यातील अनेक भागात तापमान एकोणचाळीस अंशावर पोहोचलंय. तर कोकण आणि विदर्भात उन्हाची ताप चांगलीच वाढली आहे. हवामान विभागाने राज्यातील तापमानात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केलाय. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी आजही उष्ण आणि दमट हवामान होते. तर दुसरीकडे विदर्भातही उन्हाची ताप चांगलीच वाढली आहे. अकोला येथे आज सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये राज्यातील सर्वाधिक एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. रत्नागिरी येथे एकोणचाळीस पूर्णांक चार अंश आणि मुंबईतील सांताक्रूज येथे एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. देशातील किमान तापमानातही वाढ झाली आहे. हरियाणातील नाहन येथे देशातील सर्वात कमी तेरा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर सर्वाधिक तापमान गुजरातमधील भुज येथे नोंदवलं गेलं. भुज येथे बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमान होते. राज्यातील निफाड येथील गहू संशोधन केंद्रात पंधरा पूर्णांक आठ अंशाची नोंद झाली होती. राज्यातील तापमानातील वाढ कायम राहील. तसंच विदर्भातील अकोला आणि चंद्रपूर येथे पुढील दोन दिवसानंतरही उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.